बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. येथील श्री विघ्नहर विद्यालयात शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा जवळजवळ 43 वर्षांनी भरवण्यात आला होता. सन 1980 सालापासून अगदी कुमार अवस्थेत ज्या मैत्रीची गुंफण तयार झाली होती, तिला उजाळा देण्यासाठी व मित्रमैत्रिणींची अनोखी गाठभेट घडवण्याचा सुवर्ण योग म्हणजेच विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. प्रामुख्याने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या बॅचचे विद्यार्थी गणेश पोखरकर व शिवाजी घेगडे यांनी विशेष असे परिश्रम घेतले. 1980 सालचे एकूण 24 विद्यार्थी या स्नेह मेळाव्यास प्रामुख्याने उपस्थित होते. त्यावेळेचे माजी मुख्याध्यापक PB Kute sir यांची अध्यक्ष निवड झाल्यानंतर गणपती बाप्पा व सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या स्नेह मेळाव्यास गुरुजन वर्गामध्ये PB Kute sir, Ghorpade sir, NT Tambade sir, JC Patel sir, Kute madam, Ghorpade madam, Patel madam, विद्यमान मुख्याध्यापक साबळे सर, क्रीडा शिक्षक गणेश राऊत सर, पर्यवेक्षक चासकर सर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाचा आलेख गुरुजनांसमोर मांडला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. त्याचप्रमाणे कालवश झालेल्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना यावेळी सर्वांच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. या बॅचचे सर्वच विद्यार्थी आपापल्या जीवनात उत्तमरित्या यशस्वी झाल्याचे यावेळी दिसून येत होते. उपस्थित सर्व अध्यापक वर्ग व विद्यार्थ्यांचा यावेळी शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना बनकर लोहोटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रकाश बेनके यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता गोड सुग्रास अशा जेवणाने झाली. अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
बाबुराव रामचंद्र घोलप साहेब यांनी स्थापन केलेली जी पुणे जिल्हा शिक्षण मंडळ नावाची संस्था आहे, त्या संस्थेमध्ये हा माजी विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
तुमचा माझा परिचय आहे असंच मला वाटतं. कारण काय, तर गावात आल्यानंतर सगळेजण लगेच जवळ येणार. तुम्ही म्हणजे त्या मुलांना आम्हाला विचारायला लागायचं की तुझं नाव काय, ते ओळखतात आम्हाला, पण आम्हीच त्यांना म्हणजे नाही ओळखू शकत. तर असं असल्यामुळं हे गाव मला आपलंच वाटतं.
मी तांबडे NT, Pune जिल्हा शिक्षण मंडळाचे श्री विघ्नहर विद्यालय ओझर या ठिकाणी सन 1980चा विद्यार्थी विद्यार्थिनीचा स्नेह मेळावा आयोजित केलेला होता. या ठिकाणी 43 वर्षांनी हा जो योग या ठिकाणी घडून आला आणि हा घडून आणण्यामध्ये ज्यांनी मोलाचा वाटा उचलला असे श्री घेगडे यांचं मी आभार मानतो. आणि या ठिकाणी असलेल्या ज्या निरनिराळ्या आठवणी होत्या या सर्व आठवणींना उजाळा देण्याचं काम सर्व माजी विद्यार्थ्यांनी केलं. त्या सर्व माजी विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे आणि माझ्याबरोबर असलेल्या सर्व अध्यापकांचे मी आभार मानतो.
मी पटेल जेसी आज या ठिकाणी 43 वर्षानंतर 1980च्या बॅचने एक स्नेह मेळावा घेतला आणि या स्नेह मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांची ओळख सांगताना, त्यांची ओळख करून घेताना पाहिल्यानंतर अतिशय समाधान वाटलं, कारण आपले विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये अतिशय मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत. ही अभिमानाची गोष्ट या ठिकाणी मला पाहायला मिळाली. या ठिकाणचं विद्यार्थी, पालक या सर्वांचं ह्या शाळेला अतिशय मोलाचं सहकार्य मिळालं. याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
मी डुमरे AB आज या ठिकाणी 1980च्या SSC बॅचच्या स्नेहसंमेलनानिमित्त उपस्थित राहिलो आहे. माझा बराचसा सर्व्हिसचा कालावधी जो आहे तो ह्याच विद्यालयामध्ये व्यतीत झालेला आहे आणि इथल्या गावकऱ्यांचं सहकार्य खूपच चांगलं आणि विद्यार्थ्यांचं प्रेमही खूप मोठ्या प्रमाणात मिळालं. त्यानंतर यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आमचा एक नियोजन चांगलं केलेलं होतं आणि त्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटला. सगळ्या जुन्या ज्या आठवणी आहेत त्या या ठिकाणी पुढे आल्या आणि त्यामुळं आम्हाला खूप आम्ही सर्व या ठिकाणी खूप आनंदित झालो.
1970 साली या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन संपूर्ण शाळेचं गॅदरिंग झालं. त्यावेळेला निवृत्ती शेठ शेरकर यांना महाजन सरांनी इथं बोलावलं. इथे मार्तंड नाना कवडे यांनी लापशीचं जेवण तयार केलं, सर्व विद्यार्थ्यांना दिलं आणि फक्त एक नारळ घेतला, बाकी काय केलं नाही. एवढे त्यांचा त्याग होता, म्हणजे एवढं प्रेम होतं या शाळेवर.
मी कुटे PB, माजी मुख्याध्यापक, विघ्नहर विद्यालय ओझर. 43 वर्षापूर्वी 1980 सालच्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांना भेटण्याचा हा दुर्मिळ कपिला षष्टीचा योग आज जुळून आला. विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. सर्वांनी अतिशय उत्साहाने या कार्यक्रमात भाग घेतला आणि खूप दिवसांनी भेटल्यामुळं त्यांच्यात एकमेकाविषयी प्रेम उफाळून आलं. सर्वांनी एकमेकांना खूप आनंदाने गृहीत धरलं. या विद्यालयातील विद्यार्थ्यांची अशीच प्रगती सतत होत राहो ही परमेश्वरचरणी, विघ्नहरचरणी प्रार्थना करतो.
मी प्रकाश बेनके. आमची 1980च्या SSC बॅचचा गेट टुगेदर आज कार्यक्रम या ठिकाणी झाला. अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन शिवाजी घेगडे, गणेश पोखरकर यांनी केलं. 43 वर्षानंतर आमचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांची भेट घडून आणली. अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला, त्याबद्दल धन्यवाद.
आम्ही 80ची बॅच आहे माझी. कुटे सरांचं मार्गदर्शन आम्ही ऐकलेलंच आहे, नेहमी पाहिलेलं आहे. आज आम्ही परत विद्यार्थी झालो आणि मला कुटेबाईंबद्दल एक गोष्ट सांगायची अगदी फार मनापासून वाटते. आज आम्ही एक नवीन गोष्ट शिकलो. बाई, बाई का म्हणतो? बाई या शब्दाचा अर्थ बा म्हणजे बाबा आणि ई म्हणजे आईतला ई. आणि हे म्हणजे आज परत मला विद्यार्थी झाल्यासारखं वाटलं की ह्या वयात पण मी काहीतरी नवीन शिकले आणि त्याबद्दल बाईंचे धन्यवाद. आणि सगळ्या सरांचं आणि जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांना सगळ्यांना भेटून खूप असा ऊर भरून आला. आनंद तर झालाच, पण जो म्हणतो ना आपण 43 वर्षानंतर हे सगळं जर भेटल्यामुळे फार आनंद झाला. आणि परत आपण पुढच्या वर्षी भेटू. हं?
गणेश मारुती पोखरकर. आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा 1980 सालच्या बॅचचा स्नेह मेळावा आम्ही आज आनंदाने पार पडला. सगळ्या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना अतिशय चांगला उजाळा दिलेला आहे. यानंतर आमचा संकल्प असा आहे का पाचवी ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचा आमच्या वर्गातल्या पुन्हा एकदा स्नेह मेळावा घेण्याचा आमचा मानस आहे.
मी कल्पना लोहोटे, अगोदरचं नाव वायकर. या ठिकाणी 1980ची आमची बॅच होती. 43 वर्षानंतर आज आम्ही सर्व वर्ग मित्रमैत्रिणी भेटलो. आमचे जुने सर्व शिक्षक भेटले. शिक्षकांना पाहून आणि मित्रमैत्रिणींना पाहून आम्हाला खूप म्हणजे खूपच आनंद झाला. पुन्हा एकदा आम्ही शाळेत बसल्याचा आम्हाला आनंद लुटता आला.